आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला तालुक्यात एक भव्य एम I D C व उद्योगधंदे आणून रोजगार तरुणांना देणार: आमदार शहाजीबापू पाटील. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या निवडणुकीच्या लढाईत लाखोंच्या संख्येनं मावळे मदत करणार: दादासाहेब लवटे. उद्याच्या पाच वर्षासाठी तालुक्याचा कारभार माझ्या हाती सोपवल्यास तालुक्याला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस आणले जातील. तालुक्यातील ऊसतोड कामगार, गोदीतील मजूर, दुष्काळी कामावरचा मजूर यांच्या भविष्याचा विचार करून तालुक्याच्या पाचवीला पुजलेला दुष्काळ संपवण्यासाठी शेतीच्या पाण्याचा योजना निकरानं मार्गी लावल्या. मी तालुक्यात नामदार म्हणून परत येईन, असा विश्वास आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोळा, तालुका सांगोला येथील जाहीर सभेमध्ये व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर चेतनसिंह केदार सावंत, दादासाहेब लवटे, राजश्रीताई नागणे पाटील, संभाजी तात्या हलदर, श्रीकांत शिंदे, अजिंक्य शिंदे, सुमित करांडे, खंडू सातपुते, राजू गुळीक, दुर्योधन हिप्परकर, नवनाथ भाऊ पवार, शिवाजी अण्णा गायकवाड, शिवाजी घेरडे, दीपक एवळे, अकोला येथील सभेसाठी अशोक शिंदे, पुण्यवान खटकाळे, पांडुरंग लिगाडे, डॉक्टर जयंत केदार, अनिल शिंदे, डॉ ॲडव्होकेट विलास शिंदे, गुंडादादा खटकाळे, वासुद येथील सभेसाठी विष्णुपंत केदार, सौदागर केदार, अनिल केदार, सेनापती केदार, विठ्ठल केदार यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, मान्यवर आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा खरा वारसदार शहाजीबापू राजाराम पाटील आहे. विरोधक माझ्या बंगल्याचा हिशोब करतात. हा कारखाना अभिजित पाटलांकडून मी ताब्यात घेऊन चांगल्या पद्धतीनं चालवून दाखवेन. भविष्यात तालुक्यात उत्पादित होणारा ऊस आपल्या तालुक्यातल्या कारखान्यांमध्ये घालण्याचं माझं उद्दिष्ट आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितले की केंद्रात व राज्यात एकाच पक्षाचे व विचाराचे सरकार आल्यास विकासामध्ये कोणतीही अडचण राहत नाही. मोठ्या प्रमाणात निधी आणून सर्वांगीण विकास करणं शक्य होतं. सरकारनं मुली व महिलांसाठी एक योजना राबवल्या. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये देऊन त्यांचा सन्मान केलाय. शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी व समाजातील गोरगरीब घटकांसाठी विकासाच्या योजना महायुती सरकारनं राबवलेल्या आहेत. बापूंच्या पाठीशी आपण उभे राहूया व पुन्हा तालुक्यातून बापूंना विधानसभेत पाठवूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना बापूंना नामदार करून पाठवतील, असा विश्वास त्यांनी यावेळी दिला.